देशभरात ईद साजरी. शेगाव ईदगाह इथं शांततेत ईद ईदची नमाज अदा. ईद उल फित्र हा इस्लाम धर्मातील प्रमुख सणांपैकी एक आहे. मुस्लिम समाजातील लोक रमजानचा संपूर्ण महिना रोजा ठेवतात. ते नमाज आणि पूजा करतात आणि मग ईदचा सण येतो. आज एकतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी देशभरात ईदची नमाज अदा करून ईद साजरी करण्यात आली. त्या दृष्टीनं आज बुलढाणा जिल्ह्यातील शेगाव शहरातील ईदगाह इथं सकाळी साडेनऊ वाजता ईदची नमाज अदा करण्यात आली. ईद निमित्त हजारो मुस्लिम समाजानं ईदची नमाज अदा अदा केली. नमाजानंतर मुस्लिम धर्मगुरूंनी देशाच्या शांती आणि प्रगतीसाठी प्रार्थना केली. यानंतर सर्व मुस्लिमांनी एकमेकांना मिठी मारली आणि आपापल्या घरी परतले. ही बाब लक्षात घेऊन दरवर्षीप्रमाणे ईदच्या दिवशी मुस्लिम समाजाच्या सुरक्षेत राहणारे पोलीस प्रशासन दरवर्षीप्रमाणे याही वर्षी मुस्लिम तरुणांच्या वतीनं ईदगाह मशिदीत पोलीस प्रशासनासाठी शिरखुर्म्याचा बंदोबस्त करण्यात आला होता. यासोबतच पोलीस प्रशासनाचाही परिचय मशिदीत करण्यात आला. यावेळी मुस्लिम समाजातील सर्व तरुण तिथं उपस्थित होते. सूर्या मराठी न्यूजसाठी इस्माईल शेख, शेगाव, बुलढाणा.
अल्हम्दुलिल्लाह, आज बड़ा जो है तो मुसलमानों के लिए खुशी का दिन है. एक महीने तक अल्लाह की इबादत करे, रोज़े रखे और उसके बाद अल्लाह ने ईद का दिन खुशी के तौर पर तमाम मुसलमानों को नसीब फरमाया. शेगांव के अंदर भी बड़े ही खुशी के साथ और जोश व खरोश के साथ जो है तो इस त्यौहार को मनाया गया. और अल्हम्दुलिल्लाह हमारी सेवा के अंदर, हमारी सिक्योरिटी के अंदर जो पुलिस फोर्स यहाँ पर आती है और सिक्योरिटी करती है, उनके लिए हर साल हम शीरकुरमे का इंतज़ाम करते हैं. इस साल भी हमने उनके लिए शीरकुरमे का इंतज़ाम किया और पुलिस प्रशासन ने भी हमारा साथ दिया और वो हमारी दावत पर आए और उन्होंने शीरकुरमा खाया. इसलिए हम जो है तो उनका बहुत बहुत धन्यवाद जो है तो व्यक्त करते हैं.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या सूर्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.